पंतप्रधान Narendra Modi यांनी प्रफुल्ल पटेल यांना अतिशय खुश करून टाकलेलं आहे. भलं प्रफुल्ल पटेल हे शपथविधीकडं फिरकलेले नाहीत, परंतु त्यांच्यासाठी अजितदादा पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत Narendra Modi यांच्यावर जे नवं डील करण्याचं ठरवलेलं आहे ते ऐकून प्रफुल्ल पटेल अतिशय संतुष्ट झालेले आहेत. आता ते षण्मुखानंद हॉलमध्ये भलं मोठं भाषण ठोकायला वर्धापन दिनाच्या निमित्ताने तयार झालेले आहेत. दुसरीकडे शरद पवार गटाकडून देखील राष्ट्रवादीचा वर्धापन दिन नगरमध्ये संपन्न होणार आहे. प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या महान आदर्श व्यक्तींच्या बरोबर राहण्यापेक्षा आपण इकडे नगरला आलो तर काय हरकत आहे, असा प्रश्न ज्या आमदारांच्या मनात आहे ते आमदार नगरच्या व्यासपीठावर अवतरले तर आश्चर्य वाटायला नको. तर आपण प्रफुल्ल पटेल का खुश आहेत, अजितदादा पवार यांचं नवं डील काय आहे आणि हे आमदार वर्धापन दिनाला इकडे तिकडे कसे होऊ शकतात यासंबंधी थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, परवाच आपण बोललो की बारामतीमध्ये आता अजित पवार यांना पश्चाताप सभा घ्यायची आहे आणि त्यासाठी त्यांनी मनाची सगळी तयारी चालवलेली आहे. परंतु एकदम जर आपण माघार घेतली तर मग आपण जे मुत्सद्दी नेते, मुरब्बी नेते, खंबीर नेते, धडाकेबाज नेते म्हणून आपलं काय वजन राहणार आहे याची चिंता त्यांना अर्थातच आहे. आता आज पंतप्रधान Narendra Modi अर्थात भारतीय जनता पार्टीने त्यांना एक नवीन झटका दिलेला आहे. तो झटका असा आहे की प्रफुल्ल पटेल हे सगळे जे म्होरके आहेत, जे शरद पवार यांच्यासोबत केंद्रामध्ये राजकारण करत आलेले आहे. ज्या वेळेला शरद पवार 10-11 वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते कृषी खात्याचे, त्यावेळेला हे प्रफुल्ल पटेल जे आहेत ते विमान वाहतूक मंत्री होते. हे त्यांनी त्या काळात विमानं कसे उडवलेले आहेत तर 840 कोटी रुपये हे त्यांना त्यावेळेला नुसते वर आपले म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं तर टेबला खालून मिळालेले आहेत होते. परंतु त्यांना मार्च 2024 मध्ये केंद्रीय अन्वेषण विभाग CBIने, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनने काय केलं, क्लोजर रिपोर्ट देऊन टाकला. प्रफुल्ल पटेल हे अतिशय शुद्ध मनाचे आहेत, त्यांनी काय भ्रष्टाचार केलेला नाही, त्यांनी काहीही कमिशन दलाली ते विमानं जे घ्यायचे होते एअर इंडियासाठी त्यांनी काहीही घेतलेलं नाही, ते अतिशय स्वच्छ आहेत असं प्रमाणपत्र देऊन त्यांची सुटका करून टाकली. आणि काही 4 दिवसापूर्वीच वरळीला जो CJ house आहे, म्हणजे जे प्रख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचा साथीदार इक्बाल मिर्ची, जो आता म्हणजे सध्या नाही येतो, गेलेला आहे वर, तर त्या इक्बाल मिर्ची बरोबर साठ लोट करून यांनी प्रफुल्ल पटेलांनी वरळी येथे मस्त मालमत्ता जमवली. ते 7 मजल्यांची ती इमारत, त्याच्यामध्ये 180 कोटीची मालमत्ता प्रफुल्ल पटेल आणि त्यांच्या धर्मपत्नीच्या नावावर आहे, अशा पद्धतीचं ते आरोपपत्र ईडीने दाखल केलं. या ईडीला एक 4 दिवसापूर्वी एक सद्बुद्धी सुचली. काय सद्बुद्धी सुचली की ते न्यायालयात गेले, ते म्हटले असं काय वाटत नाही आता, ते तर इक्बाल मिर्ची तर आता वर गेलेले आहे, यांचा काही कोणता दोघांचा पती पत्नीचा काही दुरान्वयाने संबंध आहे वगैरे असं काही वाटत नाही, असं करून त्यांनी मुक्त केलं प्रफुल्ल पटेल. आता बघा, म्हणजे अजितदादा पवार हे मिशन 45साठी आपल्याला उपयोगाला पडतील म्हणून विचारसरणी त्यांची काहीही असो, ते आपल्या महायुतीमध्ये पाहिजेत. ते कितीही त्यांच्यावर आपणच आरोप केलेला असला लाखो कोटी रुपयांचा सिंचन बँक वगैरे सहकार, तरी देखील अर्थमंत्री पदाच्या चाव्या आपण त्यांच्याकडे दिल्या पाहिजेत. मग त्यांच्या असा माणूस जो मराठा स्ट्रॉंग मॅन ठरू शकतो शरद पवारांच्या नंतर, आणि ज्याच्याकडे आमदारांची मोठं बळ आहे, शक्तिस्थान आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे रसद ज्याच्याकडे आहे, असा जर माणूस आपण आपल्याकडे वळवायचा तर मग कुणी मध्यस्थ लागणार आहे. मग प्रफुल्ल पटेल सारखा मध्यस्थ आपल्याला भेटतोय, 2-4 वर्षापासून चकरा मारतोय, मग त्या माणसाचा उपयोग करून घेतला पाहिजे. मग हे सगळं झालं. मग आता मिशन 45मध्ये काय झालेलं आहे, बारामती विधानसभा मतदारसंघामध्येच लीड मिळवता आली नाही. ते सुनील तटकरे आपल्या पूर्व कर्मामुळं ते आले असले कसे बसे निवडून, परंतु बाकीच्या ठिकाणी काय आलं तिथं म्हणजे परभणी अजून 1-2 ठिकाणी काय झालं तर त्यांचं सगळं सरळ सरळ आपटलेले आहेत, आणि नुसते आपटलेले नाही आहेत, म्हणजे हे राष्ट्रवादीचं घड्याळ घेऊन ज्याचा गजर अजितदादा पवार यांच्या पक्षाने केलेला आहे, तो भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिथे जिथे आहेत तिथे देखील झालेला नाही. खरं ते कारण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये प्रफुल्ल पटेल यांना त्या डील मिशन 45च्या डीलच्या वेळेला जे काही सूट देण्यात आली होती ती दिली. पुन्हा आता मंत्री करून घ्यायचं आहे, कारण शब्द तर दिलेला आहे. बरं, राजकारणामध्ये शब्द न पाळल्यामुळे म्हणजे आतल्या रूममध्ये एकांतात शब्द जो दिला जातो तो जर पाळला नाही तर त्याची किंमत फार मोठी मोजावी लागते. ते उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलेलं आहे कमळाबाईला, म्हणजे भारतीय जनता पार्टीला. त्याच्यामुळं आता कसं आहे की आता असे डील जे होतात त्याच्यामध्ये काळजी घ्यायची असते.
मग आता ती काळजी घ्यायची आहे. मग भले यांचा एकही खासदार निवडून आलेला नाही, आपल्याला काही फायदा झालेला नाही, परंतु आता आपल्यावरच अशी वेळ आलेली आहे की आपल्याला प्रत्येक म्हणजे दोन मोठ्या कुबड्या, चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार वगैरे ह्या मोठ्या कुबड्या आणि छोट्या मोठ्या जे टेकूंची अतिशय गरज आहे. मग एक खासदार का असाना त्याला घेऊ आपण बरोबर. आणि पुढे राज्यसभेमध्ये आत्ता समजा आहेच आहे प्रफुल्ल पटेल, अजून 2 खासदार होणार आहेत असं अजितदादा पवार सांगतात आहे. ते म्हणजे एकूण 4 खासदार आमचे होणार आहेत पुढे. मग असे 4 खासदारांचं बळ आपल्याला उपयोगाला लागणारच आहे. मग त्यांना मंत्री तर केलंच पाहिजे, आपण शब्द दिलेला आहे तो, मग तो पाळायचा आहे. मग तो पाळण्यासाठी पुन्हा काय, मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा असं आपण म्हटलेलं आहे. मग अजितदादा पवारांचे प्रफुल्ल पटेल जे आहेत त्यांच्या पांढऱ्या शुभ्र त्या डगल्यावर जे 2 डाग आहे, विमान खरेदी ते विमान वाहतूक मंत्री असताना त्यांनी जे काय भाडे खरेदीमध्ये जे काही घोटाळा केलेला आहे तो धुवून काढणे, तो CBI मार्फत काढला, आता ED मार्फत तो वरळीचा काढला, म्हणजे हे दोन्ही डाग आता धुतले. मग आता यांना मंत्री करायचं आहे. बरं, ते मंत्री करत असताना अगदीच थाटामाटात कशाला करायचं त्यांना? उद्या जर आपल्यावर पुन्हा टीका सुरू झाली, विरोधकांनी टीका सुरू केली, म्हणजे संसदेमध्ये असो बाहेर असो कुठेही टीका सुरू तर करायचं काय? मग त्याचं डिमोशन करायचं. कोणाचं? प्रफुल्ल पटेल यांचं डिमोशन करायचं. काय करायचं? त्यांना असं खातं द्यायचं की राज्यमंत्रीपदाचा दर्जा. आता हे काही जणांच्या माहितीसाठी आहे की एखादं खातं असलं, समजा अर्थ खातं आहे, मग त्याचा अर्थ राज्यमंत्री वेगळे असतात आणि इथं स्वतंत्र खातं म्हणजे ते राज्यमंत्रीपदाचा दर्जा असतो आणि कुठलं तरी छोटं मोठं खातं ते दिलं जातं. मग त्याच्यावर जे काय निर्णय घ्यायचे ते शेवटी मंत्रिमंडळ फायनल करत असतं. कॅबिनेट म्हणून काही अधिकार त्या मंत्र्याला नसतात. आता ते नाही आहे. मग आता करायचं काय? मग त्यांनी नाकारलं. मग ते कदाचित त्यांनी ते नाकारावं, आपलं डिमोशन होतं आहे हे म्हणजे ते कळून त्यांनी ते नाकारावं म्हणून तरी ही ऑफर की दिलेली नाही ना, अशी सुद्धा दिल्लीच्या वर्तुळामध्ये चर्चा आहे. हे राजकारण आहे, डावपेच आहे. काय म्हणजे कुणीही धुतल्या तांदळाचं नसतं, कोणत्याही पक्षामध्ये असो कुणीही धुतल्या तांदळाचं नसतं. तर आता वर्धापन दिनाकडे येऊ. म्हणजे आता 10 जून, 10 जूनला शरद पवार यांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीची. त्याला छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, पद्मसिंह पाटील वगैरे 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 ते सगळे रथी महारथी त्यावेळेला ते तिथे होते.
आता त्याच्यातले एखादा दुसरा सोडला तर सगळे कुठं येऊन बसलेले? अजितदादा पवार यांच्याबरोबर येऊन बसलेले. म्हणजे जेवढे सगळे भ्रष्ट आहेत, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, सगळेच, तर हे सगळे इकडं आलेले. आता यांचं हे षण्मुखानंद हॉलमध्ये उद्या म्हणजे दुपारी 3 वाजता एकदम तात्विक भाषणं करणार आहे की आपला पक्ष नाउमेद व्हायचं नाही, पडलं म्हणून काय झालं वगैरे ते असं बोललं जाईल सगळं. मग ते तो केला जाईल. इकडे एकदम म्हणजे सर्वार्थाने बाजीगर ठरलेले 84 वर्षाचे तरणेबांड शरद पवार हे बोलणार आहेत नगरमध्ये. मग यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले पाहिजेत अशी सद्बुद्धी म्हणा किंवा आपण अजितदादा पवार यांच्याबरोबर गेल्यामुळं ती पश्चाताप बुद्धी म्हणा, ती लक्षातून किती आमदार इकडे येतात हे आता याच्याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत. भले काही म्हणजे शरद पवारांचे डावपेच म्हणजे ते भल्या भल्यांना कळत नाही. म्हणजे हे पंतप्रधान Narendra Modi यांना जेवढं माहिती आहे तेवढंच अजितदादा पवार यांना देखील माहिती आहे. तरी देखील त्यांना खेटण्याचा जो काही प्रयत्न त्यांनी केला तो आता त्यांच्या सगळ्या अर्थाने म्हणजे त्यांच्या आज तरी या क्षणाला अजितदादा पवार यांच्या राजकीय अस्तित्वावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता रोहित पवार यांनी आपली टीका केली की अजितदादा पवार यांना पुढे आता हे सगळं त्यांनी बात करत चाललेत, त्यांना पुन्हा युटर्न घेऊन इकडं सिल्वर ओकवर यायला किंवा बारामतीला काटेवाडीला यायला त्यांना तोंड नाही. मग त्यांना काय करावं लागणार आहे? त्यांना कमळाच्या चिन्हावर सगळं काही आपला कार्यक्रम पुढे रेटावा लागणार आहे. मग त्याच्या मग कमळाचं चिन्ह घेऊन मग आता त्या भाजपच्या वॉशिंगमध्ये जाऊन आपल्यावर पडलेल्या 22 धाडी वगैरे ते सगळं विसरून आपण सुरक्षित राहायचं आहे की पुन्हा युटर्न खरंच घ्यायचं आहे, ते धाडस अजितदादा पवार करू शकणार आहेत का? तर ते करू शकणार नाही. जसं काल परवा आपण बोललेलं आहे या बाबतीमध्ये. पण बाकीचे जे आहेत ते सगळे परत आपले येऊ शकतात. आणि कुणाला स्वीकारायचं कुणाला नाकारायचं हे ठरवावं लागेल असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे केलं जात आहे वारंवार. हे अधिक महत्त्वाचं आहे, कारण की सर्व तुमचा निवडणूक आयोग असो, विधानसभेचा सभापती असो, तुमचं चिन्ह घेतलं, तुमचं राष्ट्रवादीचं नाव घेतलं, तुमचं पद घेतलं, मग नंतर सुप्रीम कोर्टामध्ये हे सगळं गेलं, तरी देखील लोकांनी जो न्याय दिलेला आहे तो अधिक महत्त्वाचा आहे. 10 पैकी तब्बल 8 ठिकाणी शरद पवारांना लोकांनी पसंती दिलेली आहे, त्याच्यातच सगळं आलेलं आहे. तर आता प्रफुल्ल पटेल हे पुढे कोणत्या खात्याचे नेमके मंत्री होतील आणि कोणत्या दर्जाचे मंत्री होतील की होणारच नाही, हे येणारा काळच सांगेल. तर धन्यवाद. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.